श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. रिसोड प्रतिनिधी. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड शाळेत 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त अमरावती विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी स्थानिक शाळा समितीचे सदस्य पंजाबराव देशमुख, जितेंद्र दलाल, संजय जिरवनकर, प्राचार्य संजय देशमुख, उपप्राचार्य संजय नरवाडे, प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक सचिन देशमुख, प्राथमिक उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अनिस खान, पर्यवेक्षक श्री गजानन भिसडे, सुधाकरराव देशमुख हे मंचावर उपस्थित होते. प्राचार्य संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक अभिजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील NCCच्या कॅडेट्सनी पथक संचालन केले. तसेच शासन आदेशानुसार शाळेतील शारीरिक शिक्षिका शिवकन्या गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित कवायती व नृत्य सादर केले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये शिक्षक आमदार किरणराव सरनाईक यांनी देशभक्तीबद्दल आपले विचार मांडून विद्यार्थ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधून देशाचे भावी सुजाण नागरिक होऊन देशसेवा करावी असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य संजय नरवाडे, पर्यवेक्षक गजानन बिसडे यांनी विशेष मेहनत घेतली, तर ध्वजसंचलन, शालेय शिस्त यासाठी प्राध्यापक संतोष खानझोडे व विनोद बावणे यांनी परिश्रम घेतले. यावेळी बहुसंख्य पालकवर्ग, सेवानिवृत्त प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधव तसेच शाळेतील सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले. कार्यक्रमाची सांगता खाऊ वाटपाने झाली. रामकृष्ण कोकाटे, रिसोड, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.